संपूर्ण राज्याचं लक्ष लक्ष लागून राहिलेली कणकवली विधानसभा निवडणुकीचं वातावरण आता अगदी तापू लागलं आहे. कणकवली विधानसभा प्रमुख जे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आहेत ते म्हणजे सतीश सावंत. आपल्यासोबत सतीशजी सावंत आहेत. सतीशजी, काय सांगाल, कणकवली विधानसभा मतदारसंघामध्ये एकंदरीत सध्या कशी स्थिती आहे, काय वातावरण आहे?
ही निवडणूक अत्यंत अटीतटीची होणार आहे. यामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे असेल, महाविकास आघाडीच्या वतीने असेल, ज्यांनी कायमस्वरूपी संघर्ष केलेल्या कॉलेज जीवनापासून असेल, राजकीय जीवनापासून असेल, ते सन्माननीय संदेश पारकर यांना शिवसेना महाविकास आघाडीकडनं उमेदवारी मिळालेली आहे. आणि निश्चित सांगतो आहे की समोरचे उमेदवार फक्त आम्ही विकास केला अशा प्रकारचा एक आभास निर्माण केला आहे. पण मी निश्चित सांगेन की या दहा वर्षामध्ये नितेश राणे यांनी ह्या मतदारसंघातील लोकांचं दरडोई उत्पन्न कमी करण्याचा पे प्रयत्न केलेला आहे. एकच उदाहरण सांगायचं असेल तर बावडाघाट बंद असल्यामुळे तरळा वैभववाडी रोडला जे पाम बीचसारखं जे मोठं रिसॉर्ट कोट्यावधी रुपये खर्च करून त्यांनी बांधलं, आज बावडाघाट बंद झाल्यानंतर ते हॉटेल त्या ठिकाणी बंद आहे. पस्तीस कामगार आज रस्त्यावरती आलेले आहेत. म्हणजे आज ह्या मतदारसंघामध्ये फक्त स्टेट हायवे असतील, ओ डी आर असतील, ह्या विकासापलीकडे काही केलेलं नाही आहे. दहा वर्षामध्ये नितेश राणे यांच्या कारकिर्दीमध्ये एकही धरण त्या ठिकाणी पूर्ण झालेलं नाही आहे. नरडवे धरणाचा प्रश्न, नितेश राणे यांचं विकासाचं जर मॉडेल बघायचं असेल तर आपण नरडवे घोलनवाडी ह्या गावामध्ये आपणही सोशल मीडियाने जावं आणि त्यांनी काय विकास केला आहे ह्याचं चित्र तुम्हाला नरडव्यामध्ये दिसेल. निश्चित त्या ठिकाणी दडपशाहीच्या आधारावर कदाचित त्यांना मतं मिळत असतील, पण आजही त्या लोकांना पंधराशे कोटीचं धरण होऊन पिण्याचं पाणी त्या ठिकाणी मिळत नाही आहे. घोणसरी धरणाचे आज कॅनॉल पूर्ण झालेले नाही आहेत, अरुणा प्रकल्पाचे कॅनॉल पूर्ण झालेले नाही आहेत. आज माझ्या कारकिर्दीमध्ये एक लाख दहा हजार टन ऊसाचं उत्पादन होतं, त्या जवळजवळ साठ हजार टनावरती झालेलं आहे. म्हणजे एकंदरीत ह्या मतदारसंघामध्ये कोणताही व्यवसाय किंवा शेतकरीसुद्धा जो व्यवसाय करत होते, ऊस शेती करत होते, या ऊस शेतीकडे सुद्धा प्रमाण हळूहळू कमी होत आहे. बावडाघाट त्या ठिकाणी सातत्याने बंद आहे, यांच्या कारकिर्दीमध्ये सातत्याने तो नादुरुस्त आहे. आणि म्हणून विकासाची जी आहे एक आभास निर्माण केला आहे की विका नितेश राणे विकास करतायत, फक्त त्या ठिकाणी त्यांचे कार्यकर्ते जे आहेत हे कार्यकर्ते दौंडी पिटत आहेत आणि ते दौंडी पिटत आहेत. फक्त या ठिकाणी जे सांगतायत करोडो रुपयाची कामं आणली आहेत. आज लोकांचा आरोप आहे की त्यांचे जे ठेकेदार आहेत ते कमिशन या ठिकाणी इथल्या आमदारांना देतात आणि खालीसुद्धा त्यांच्या कार्यकर्त्यांना कमिशन द्यावं लागतं आहे आणि म्हणून ही रस्त्याची कामं अत्यंत निकृष्ट दर्जाची झालेली आहेत.
एकंदरीत जर पाहिलं तर मला वाटतं आज विकासाच्या सुविधा रस्त्यापलीकडे सुद्धा ते सुद्धा चांगलं झालेलं नाही. देवगडसारख्या ठिकाणी त्यांनी सांगितलं होतं पिण्याच्या पाण्याची व्यवस्था आपण करू. आजही देवगड तालुक्यामध्ये, देवगड शहरामध्ये पिण्याचं पाणीसुद्धा मुबलक मिळत नाही आहे. जलजीवनची कामं जी करोडो रुपयाची कामं सन्माननीय खासदार विनायक राऊत यांनी मंजूर केली, आज ती कामंसुद्धा त्याची गतीसुद्धा कमी झालेली आहे. कारण त्यांचे ठेकेदार जे आहेत ते त्यांच्याच पक्षाचे कार्यकर्ते आहेत. ठेकेदार कम कार्यकर्त्यांचा पक्ष किंवा नितेश राणेंचे कार्यकर्ते झालेले आहेत. आज महिलांच्या संदर्भातसुद्धा बचत गटाबद्दल तर त्या ठिकाणी सांगतायत, पण आज बचत गटांनासुद्धा कोणतं काम नाही आहे. त्यांचं ओसरगावला महिला भवनमध्ये असलेलं गारमेंट या ठिकाणी फळ प्रक्रिया जे काही व्यवसाय होते हे सुद्धा त्या ठिकाणी बंद आहेत. मला वाटतं पाच किंवा दहा लोक ह्या मतदारसंघात नोकरीला लागतील अशा प्रकारचं कुठेही एखादं युनिट ह्या जिल्ह्यात चालू झालेलं नाही आहे. पाच वर्षापूर्वी त्यांनी सांगितलं मागच्या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये मी साखर कारखाना करणार आहे. आताही त्यांच्या कुठेतरी वचननाम्यात वाचलं, आता इथेनॉलवर आल्यात, काही दिवसांनी कशावर येतील मला माहिती नाही, पण साखर कारखाना करू शकले नाही. दोन हजार चौदामध्ये विजय सावंत यांच्या कारखान्याला प्रखर असा विरोध केला, म्हणजे मी या जिल्ह्यामध्ये जर काही आणू शकलो नाही तर दुसऱ्याने सुद्धा आणू नये अशी मानसिकता या ठिकाणी नितेश राणे यांची आहे. आणि त्याच्यामुळे साखर कारखानासुद्धा ह्या मतदारसंघामध्ये आज होऊ शकलेला नाही आहे. आज ज्या काही गोष्टी त्यांनी सांगितल्या वैयक्तिक, त्यांनी ज्या ज्या योजना सांगितल्या, देवगडमध्ये असेल, वॅक्स म्युझियमचा विषय असेल, वॉटर स्पोर्ट असेल, कोणत्याही विषय नाही आहे. आज आंबा काजूबद्दल असेल, मला वाटतं एकदाही नितेश राणे विधानसभेमध्ये आंबा काजूबद्दल बोललेले नाही आहे. आंब्याबद्दलची कर्जमाफी करू म्हणून सांगितली ती केलेली नाही आहे. आंबा आणि काजू फळपीक विमा योजना आज सदोष हवामान केंद्र त्यांच्या मतदारसंघात असल्यामुळे आज आंब्याच्या विम्याचे पैसेसुद्धा शेतकऱ्यांना पुरेशे प्रमाणात मिळत नाही आहेत. एकंदरीत ह्या सर्व गोष्टी पाहिल्यानंतर फक्त एक विकासाचं म्हणजे खोटं बोला पण रेटून बोला ही नितेश राणेंची कार्यप्रवृत्ती आहे. त्याच्यामुळे दहा वेळा एखादा विषय खोटा सांगितल्यानंतर लोकांना त्या ठिकाणी खरा वाटतो आहे. आणि त्या ठिकाणी मी आज पाहतो आहे, आज त्यांच्याजवळ काही कार्यकर्त्यांचे जे प्रवेश वैभववाडीमध्ये दाखवत आहेत, देवगडमध्ये दाखवत आहेत, माझ्याजवळ आज पुरावे आहेत की आज त्या पुराव्याच्या आधारे जर गृहीत धरलं तर पाकिटं देऊनही प्रवेश करतायत. काही लोक पुन्हा आमच्याकडे स्वगृही येतात, परत त्यांना डबल पाकिट मिळतं, परत त्यांचा डबल प्रवेश होतो आहे. आज वैभववाडीमध्ये एकाचं त्या ठिकाणी मेडिकल स्टोअर आहे आणि त्याचा मालक जो आहे त्या दुकानदाराचा, मेडिकल स्टोअरवाल्याचा, तो जागेचा मालक हा बी जे पीवाला आहे आणि त्या बी जे पीच्या मालकाने एका मेडिकल स्टोअरवाल्याला सांगितलेलं आहे की तुम्ही भाजपमध्ये प्रवेश करा, नाहीतर तुम्ही मेडिकल स्टोअर बंद करा, अशा प्रकारची धमकी देऊन येणाऱ्या दोन दिवसामध्ये त्याचा प्रवेशसुद्धा ते करायला लावतील. आणि निश्चित मी जो सांगतो आहे विषय हा कदाचित दोन दिवसामध्ये सुद्धा खरा ठरेल. म्हणजे नितेश राणेंनी जर विकास केला तर तुम्हाला पाकिटं वाटून मेडिकल दुकानं बंद करू असं सांगून दबाव आणून तुम्हाला प्रवेश करायला लावण्याची गरज काय? नितेश राणेंजवळ कोणी आनंदाने प्रवेश करत नाही आहेत, पाकिटाच्या आमिषाने त्या ठिकाणी प्रवेश करतायत किंवा एखाद्याच्या व्यवसायामध्ये आपण तुम्हाला अडचण आणू, तुमचा व्यवसाय बंद करू. राजकारण आजपर्यंत सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मधु दंडवते असतील, त्यापासून सुरेश प्रभू असतील, त्यानंतर विनायक राऊत असतील, मी राजकारण पाहिली, पण एखाद्या व्यवसायाच्या आड येणं ही प्रवृत्तीने कधीही जिल्ह्यात काम झालं नव्हतं. पण नितेश राणे यांची प्रवृत्ती आहे, जो माझ्या विरोधात येईल त्याचा व्यवसायसुद्धा मी बंद करायला लावेल, पण त्याने माझ्या पक्षाचंच काम केलं पाहिजे. ह्या भूमिकेतनं लोक आज नितेश राणेकडनं प्रवेश करतायत. असाच विषय एखाद्या मेडिकल व्यावसायिकाचा आहे आणि कदाचित त्याला दुकान बंद होऊ नये म्हणून कदाचित तो येणाऱ्या दोन दिवसामध्ये आपलं दुकान बंद होऊ नये म्हणून सुद्धा तो यांच्याकडे प्रवेश केल्याशिवाय राहणार नाही, अशी मला विश्वसनीय माहिती आहे.
सतीशजी, आपण जसं म्हणताय की अडवणूक करून ते प्रवेश घेत आहेत किंवा मगाशी आपण बोलताना सांगितलात की ऊस उत्पादन जे आहे ते एक लाख हेक्टरवरनं साठ लाख हेक्टरवरती सहा लाख हेक्टर सहा लाख टनवरती आलेलं आहे, साठ हजार टनवरती आलेलं आहे.
टन टन साठ हजार.
तसं बघितलं तर उदाहरणं तुम्ही जी दिलात की रस्त्यांची जी कामं होत आहेत, ओडिआरची असतील म्हणा किंवा ॲमची असतील म्हणा किंवा अन्य पी डब्ल्यूच्या माध्यमातून जे काय रस्ते होत आहेत हे मोजक्या ठेकेदारांचे होत आहेत, त्यांच्या कार्यकर्त्यांचे होत आहेत. मग सर्वसामान्य जनतेला याचा काय लाभ होतोय की नाही, काय वाटतंय तुम्हाला?
तुम्ही वाडीजोड रस्त्यात, वाडीमध्ये तुम्ही तुमच्या मीडियाने जावं ना, कुठच्या रस्त्यावर खड्डे नाहीत असा नितेश राणेंनी एक रस्ता जाहीर करावा. मी मेमध्ये रस्ता केला आणि त्याच्यावर एकही खड्डा नाही, मला मतदान त्या गावाने द्यावं असं त्यांनी जाहीर करावं. खड्डेमुक्त रस्ता एक किलोमीटर हे नितेश राणेंनी जाहीर करावं आणि मतं मागावी. मला वाटतं नितेश राणेंना ह्या मतदारसंघामध्ये मतं मागण्याचा नैतिक अधिकार नाही आहे, कारण आज बावडा घाट अकरा महिने नॅशनल हायवेचा दर्जा आहे आणि हा दर्जा असतेवेळी जिल्हाधिकाऱ्यावर दबाव आणून आज तो रस्ता अकरा महिने बंद होत आहेत. पूर्णपणे वैभववाडी बाजारपेठ आज ओस झालेली आहे. त्या असलेल्या तरळे वैभववाडी रस्ता जो आहे त्या रस्त्यावरची हॉटेल्स बंद झालेली आहे. मी तुम्हाला हॉटेलचं नाव सांगितलेलं आहे, पाम बीच. ते हॉटेल चालू आहे की नाही आहे आणि तिथल्या असलेल्या हॉटेल मालकाची सुद्धा आपण मुलाखत घ्यावी की कशामुळे हॉटेल बंद झाली आहे. आज पेट्रोल पंपावर तर त्या रोडला असणारं व्यवसायसुद्धा कमी झालेला आहे.
सत सतीशजी, बघितलं तर ह्या आपण जसा उल्लेख केला आहे असे आणखीन काही प्रश्न आले की शिवसेनेने त्याच्यावरती उग्र आंदोलनसुद्धा करण्यात आले तुमच्या नेतृत्वाखाली असतील म्हणा किंवा संदेश पारकर किंवा आमदार वैभव नाईक यांच्या.
त्याबद्दल काय सांगाल ह्या मतदारसंघात?
नाही, याच्यामध्ये नॅशनल बावडा घाटाबद्दल ढोल बजाओ रस्ता चालू करो आंदोलन झालं. संदेश पारकर यांनी बावडा घाटाबद्दल एकवीस किलोमीटरची पदयात्रा काढली. आंबा काजूचे पैसे मिळत नव्हते, आम्ही त्या ठिकाणी उग्र आंदोलन केलं, पैसे मिळायला सुरुवात झाली. मग मला सांगा, ह्याच्यामध्ये हे इथले दहा वर्ष आमदार, हा मतदारसंघ गेले पस्तीस ते चाळीस वर्ष गोगटे फॅमिली असेल, जटार असतील आणि राणे, ह्या तिघांच्या पलीकडे ह्या मतदारसंघाचं नेतृत्व नाही आहे. मग चाळीस वर्षामध्ये सुद्धा लोकांना पाणी का नाही आहे, चांगले रस्ते का नाही आहे, चांगलं शिक्षण या मतदारसंघात का मिळत नाही आहे, किंवा आज रोजगार, महिलांना रोजगार का मिळत नाही आहे? आज काल ज्या काही महिला मेळावे त्यांचे झाले, मी देवगडमध्ये पाहिलं स्वतः, माझ्याजवळ तशा प्रकारचे व्हिडिओ पण आहेत. का मग तुमच्यावर साड्या महिलांना ह्या निवडणुकीमध्ये ह्याच पाच दहा वर्षांनी मी पाहिलं, आता साड्या वाटण्याची वेळ का आली? माझ्याजवळ तशा प्रकारचे व्हिडिओ आहेत साड्या वाटल्याची. काल देवगडमध्ये दोनशे दोनशे रुपये देऊन महिलांना आणण्याचं काम केलं. मग तुम्ही या ठिकाणी जर विकास केला तर तुम्हाला अशा पद्धतीने पैसे देऊन साड्या वाटून मतदारांकडे का जावं लागतं आहे, ह्याचं उत्तर त्यांनी द्यावं.
सतीशजी, बघितलं तर आपण सुद्धा दोन हजार एकोणीसमध्ये नितेश राणेंच्या विरोधात घराणेशाही हा मुद्दा धरूनच खरं म्हणजे त्यांच्या विरोधात उभे राहिला होता आणि आत्ता बघितलं आपण तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये खासदार वडील आहेत तर दोन ठिकाणी त्यांचे पुत्र म्हणजे कणकवलीमध्ये बघितलं तर विद्यमान आमदार नितेश राणे आणि कुडाळमध्ये निलेश राणे यांनी पक्ष बदलून उमेदवारी घेतलेली आहे. याकडे आपण कसं पाहता?
नाही, मी सन्माननीय राणेसाहेबांचं वक्तव्य ऐकलं. ठाकरे कुटुंबाची घराणेशाही नाही आहे का, गांधींची नाही आहे का? ती त्यांनी एका पक्षात राहूनच ते आपला कुटुंबाने त्यांच्या पक्षासाठी वाहून घेतलेलं आहे. गांधी घराणं असेल किंवा ठाकरे घराणे असेल, तुम्ही तुमच्या घराणेशाही वाचवण्यासाठी किती पक्ष तुम्ही आणि तुमच्या कार्यकर्त्यांना बदलावे लागले. आम्हालासुद्धा शिवसेनेमधनं ह्यांची घराणेशाही मजबूत करण्यासाठी आम्हाला काँग्रेसमधनं आणलं. काँग्रेसमधनं ह्यांची घराणेशाही वाचवण्यासाठी आम्ही महाराष्ट्र स्वाभिमानमध्ये आलो आणि नंतर यांची घराणेशाही वाचवण्यासाठी हे महाराष्ट्र स्वाभिमानमधनं हे ज्यावेळी बी जे पीत जायला लागले त्यावेळी आम्ही सावध झालो, आम्ही शहाणे झालो आणि आम्ही शिवसेनेमध्ये प्रवेश केला. आज मला सांगा, महा देशामध्ये एकमेव नेता असेल की ज्यांचे दोन मुलांपैकी एक मुलगा कमळावरती निवडणूक लढवतो आहे, एक मुलगा धनुष्यबाणावरती निवडणूक लढवतो आहे. मला वाटतं देशातलं हे पहिलं उदाहरण असेल की ज्यांचे दोन्ही मुलगे वेगवेगळ्या चिन्हावरती निवडणूक लढवत आहेत. मला वाटतं ही घराणेशाही किंवा आपल्या दोन्ही मुलांना त्या ठिकाणी त्यांचं पुनर्वसन झालं पाहिजे. म्हणजे एखाद्या कार्यकर्त्याने जर यांच्या जवळच्या आज शिवसेनेमध्ये गेला असता तर त्याने केली ती गद्दारी आणि ह्यांच्या मुलाने केली ती प्रतिष्ठा, अशा प्रकारचं यांचं समीकरण आहे. म्हणजे जे काय राजकारणात मिळेल ते मी आणि माझे दोन मुलगे, हीच प्रवृत्ती राणे साहेबांची आहे आणि म्हणूनच त्यांचं नुकसान झालेलं आहे. आज नितेश राणे जे सांगतायत, खऱ्या अर्थाने राणे साहेबांबरोबर असलेला जो कार्यकर्त्यांचा संचय जो होता तो नितेश राणे राजकारणात चौदामध्ये आल्यानंतरच बरेचसे लोक त्यांच्यापासून चौदानंतर दूर गेलेले आहेत. चौदाच्या पूर्वी कोणी दूर गेले नव्हते. तुम्ही बघा, फक्त एक दोन हजार पाचमध्ये उपरकर असतील, पण राजन तेली असतील, काका गोडाळकर, संजय पडते, मी असतील, असंख्य कार्यकर्त्यांची नावं घ्याल, ते सर्व कार्यकर्ते नितेश राणे दोन हजार चौदामध्ये ज्यावेळी त्याची ह्या एंट्री झाली त्यानंतरच सर्वांनी ह्या ठिकाणी राणेसाहेबांची साथ सोडलेली आहे. आणि सर्वांनी साथ सोडायला कारणीभूत कोण असतील तर नितेश राणे आहेत.
या विधानसभा मतदारसंघामध्ये आपण एक आणखीन एक मुद्दा उचलला होता, तो म्हणजे समाज कल्याणच्या मार्फत झालेलं बेंच वितरण. त्या अनुषंगानं आता विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानं आपण काय सांगाल?
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सामाजिक विकास निधीमधनं जवळजवळ अडीच कोटीची डेस्क बेंच दिली गेली. त्या डेस्क बेंच अत्यंत निकृष्ट दर्जाची आहेत, पावडर कोटीची आहेत म्हणून सांगितली जात आहेत, ज्याची शासकीय किंमत साडेबारा आहे साडेबारा हजार आहे. पण माझ्या माहितीप्रमाणे तशाच प्रकारचं जर आपण तयार केलं तर साडेतीन हजार रुपये आहे. जर तुम्ही सामाजिक विकास निधीमधनं काम करतायत, मागासवर्गीय वस्तीसाठी काम करतायत, मग त्यावरचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव खोडून नितेश राणेंचं नाव घालणं हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आणि त्यांच्या अनुयायांचा अपमान नाही आहे का? मग हे नितेश राणेंना कसं काय सहन होत आहे? म्हणजे एका बाजूला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अनुयायांकडनं तुम्ही त्या ठिकाणी सांगायचं आम्हाला मतं द्या आणि त्यांच्याच नावाने असलेल्या निधीमधनं तुम्ही भ्रष्टाचार करायचा आणि त्यांच्यावरची जी डेस्क आहेत त्या डेस्कवरती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव खोडायचं आणि नितेश राणेचं नाव घालायचं, ही तुमची कोणती पद्धत आहे? आणि जी डेस्क ओपनच्या ठिकाणी खऱ्या अर्थाने ही बेंच मागासवर्गीय वस्तीसाठी आहे, सर्वसाधारण समाजामध्ये बसवली जात आहेत, ठीक आहे, त्यालाही आपण विरोध करणार नाही आहे, पण सर्व सामान्य समाजामध्ये बसवतेवेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव खोडून त्या ठिकाणी नितेश राणेचं नाव का त्या ठिकाणी लावलं जात आहे? पाहिजे असेल तर मी तुम्हाला माझ्यासमोर चला, ओपनच्या ठिकाणी नाव खोडून नितेश राणेचं नाव लावल्याचे पुरावे मी तुम्हाला चोवीस तासात देऊ शकतो. मला ह्या गोष्टीचा जास्त खेद वाटतो आहे आणि मी त्यांचा निषेध करतो आहे, त्यांचा आणि त्यांच्या कार्यकर्त्यांचा. आणि ह्या संदर्भात आचारसंहिता संपल्यानंतर मी ह्या संदर्भात तीव्र आंदोलन करणार आहे की ज्या ज्या ठिकाणी ओपन सर्वसाधारण समाजामध्ये जरी बेंच लागलेली असतील त्या ठिकाणीसुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव त्या बेंचवर लिहिलं गेलं पाहिजे. नसेल तर ही बेंच जमा करावी आणि मागासवर्गीय वस्तीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव लावावं. ह्यामध्येच भ्रष्टाचार नाही आहे, ह्यामध्ये तुमच्या असलेल्या जिममध्ये त्यांनी भ्रष्टाचार केलेला आहे, सोलर लाईटमध्ये भ्रष्टाचार केलेला आहे. आमचं सरकार आल्यामध्ये आल्यानंतर ह्या गोष्टीला आम्ही कुठेही कोणाला सोडणार नाही, हा निर्धार आम्ही केलेला आहे.
दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा जो काय आता बघितलं तर भाजपाकडून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये घेत उचलला जातोय तो म्हणजे एक है तो सेफ है, बटेंगे तो कटेंगे. आणि ह्याच मुद्द्यावरती बघितलं तर मागील दोन वर्षांमध्ये नितेश राणे हे हिंदुत्ववादी जे काय वा चेहरा त्यांचा जो आहे युवा नेता म्हणून ती सुद्धा भूमिका समोर येते. ह्याच अनुषंगानं बघितलं आपण तर हेट स्पीच ज्याला आपण म्हणतो, मुस्लिम द्वेषचे जे काय असतील त्यांची भाषणं येतात, याचा काय फरक पडेल असं वाटतं?
मला काय आज जी परिस्थिती आहे, हिंदू मुस्लिम हा विषय माझ्या माहितीप्रमाणे आपल्या जिल्ह्यात आपल्या राज्यात राहिलेला नाही आहे. हिंदू मुस्लिम एकोप्याने वागतायत, एकत्र आम्ही आहोत. काँग्रेसमध्ये असतेवेळी तुमचं हिंदुत्व कुठे गेलं होतं? तुम्हाला त्यावेळी मतं मिळण्यासाठी कुठे गेलं होतं? दोन हजार चौदामध्ये तुम्ही ज्यावेळी दोन हजार एकोणीसमध्ये तुम्ही ज्यावेळी बी जे पीच्या तिकिटावर उभे राहिलात त्यावेळी तुम्ही मशिदीमध्ये गेल्याचे फोटो माझ्याजवळ आहेत. त्यांच्या टोप्या घालून त्यांचे अशा पद्धतीने हात धरून तुम्ही त्या ठिकाणी नमाज पडतेवेळीचे फोटो आहे. मग तुमच्या या पाच वर्षामध्ये तुमच्यामध्ये हिंदुत्व कुठे संचारलं आहे? इथे फडणवीसांना बरं वाटावं, आपल्याला मंत्रिपद मिळावं म्हणून त्या ठिकाणी हिंदुत्वाबद्दल जे आहे तीव्र त्यांचा दिसतो आहे, मुसलमानांबद्दलचा द्वेष दिसतो आहे. मला मुस्लिम कार्यकर्त्याने एका सांगितलं की नितेश राणेंना मंत्री होण्यासाठी त्यांना हिंदूंचा आपण जर मोठा पुरस्कर्ता झालो आणि मुसलमानांचा द्वेष केला आणि मी हिंदूंचा रक्षण करता आहे, एकशे पंचवीस रुपयाची शाल घालून हिंदूंचा रक्षक तुम्हाला होता येणार नाही आहे. मग तुमच्याजवळ जे कार्यकर्ते मुस्लिम आहेत, आरिफ बगदादी आहेत, तुमचे त्या ठिकाणी नाशिर काजी आहेत, हुसेन लांजेकर आहेत, तुम्हाला या ठिकाणी कलमठमधले शिरगावकरांच्या कामाची तुम्हाला टक्केवारी चालतं. मग एखाद्या ओपन समाजामधला हिंदूंमधला एखादा ठेकेदार तुम्ही मोठा केलं, त्याचं नाव सांगा की हा हिंदूंचा आहे, त्याला मी या ठेकेदाराला मोठं केलं. आज शिरगावकरला जी कामं मिळत आहेत ती तुम्हाला टक्केवारी मिळते आहे म्हणून तुम्ही त्याला उभं केलं आहे. मग एका मुस्लिम ठेकेदाराकडची टक्केवारी तुम्हाला चालते, मग मला सांगा तुम्हाला मुस्लिम का कार्यकर्ता का चालत नाही आहे? हे त्यांचं दांभिकपणा आहे, ह्याच्यामध्ये त्यांना काही पडलेलं नाही आहे. मग तुम्ही मुस्लिम लोकांना का भेटता? मुस्लिम लोकांना फोडण्याचं काम का करता? का दाखवताय मुस्लिम समाज माझ्याकडे आहे म्हणून? हे फक्त दाखवण्यासाठी आहे, फक्त त्यांना त्यांची मतं पाहिजे आहेत. ह्याच्यामध्ये हिंदू मुस्लिम त्यांनी किती जरी केलं, मला वाटतं हे त्यांचं दांभिकपणा आहे, हे त्यांचं सोंग आहे, ही त्यांची फसवणूक आहे. आजसुद्धा मी तुम्हाला सांगतो, फक्त दिखावा हिंदुत्वाचा, त्यांना मतांच्या पलीकडे निवडून येईपर्यंत नितेश राणेंची प्रवृत्ती जी आहे, निवडून येईपर्यंत तो त्यांच्या कुटुंबातला असतो, मित्र असतो. चोवीस तारीखनंतर गरज सरो वैद्य मरो ही त्यांची भूमिका चोवीसपासून राहील. पण ह्यावेळी तेवीसलाच त्यांची भूमिका ह्या मतदारांनी संपवण्याचा निर्धार या वीस नोव्हेंबरला घेतलेला आहे. कितीतरी काय झालं तरी निश्चित ह्यावेळी हिंदुत्व करू दे, विकासाचं सोंग आणू दे, नितेश राणे यांचा पराभव अटळ आहे.
सर, ते शेवटी एक शेवटचा प्रश्न आहे, काय सांगाल या कणकवली विधानसभा मतदारसंघातील मतदारांना, जनतेला तुम्ही आवाहन काय कराल?
मी एकच सांगेन की जे सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेला आहे त्यापेक्षा सर्वसामान्य घरामध्ये ज्या संदेश पारकरांनी जन्म घेतलेला आहे, ज्यांचा जन्म ह्या कणकवलीमध्ये, ज्यांचं शिक्षण या जिल्ह्यामध्ये झालेलं आहे, ज्यांनी या जिल्ह्यातली कणकवलीतली गरिबी पाहिलेली आहे, अशांची नाळ इथल्या सर्वसाधारण शेतकऱ्यांशी, व्यापाऱ्यांशी, मध्यमवर्गीयाशी आणि सर्व समाजाशी. संदेश पारकर यांनी कधीही समाजाचं राजकारण केलेलं नाही आहे. सर्व समाजाला पुढे घेऊन जाण्याची क्षमता त्यांच्यामध्ये सध्याच्या क्षणाला त्यांच्याकडे आहे. त्यामुळे मी निश्चित सांगतो की ह्या मतदारसंघातील मतदारांनी आजपर्यंत संदेश पारकर यांनी ह्या जिल्ह्यामध्ये संघर्ष केलेला आहे. उद्धवजींनी त्यांना तिकीट दिलेलं आहे. मी सर्व मतदारांना हात जोडून विनंती करेन की ह्यावेळी विकास हवा असेल तर संदेश हवा, हा संदेश घेऊन घराघरापर्यंत जा आणि संदेश पारकरच्या मशालीसमोरचं बटन दाबून ह्या मतदारसंघामध्ये परिवर्तन करा, एवढीच विनंती ह्या मतदारसंघातील मतदारांना मी करेन.
तर हे होते कणकवली विधानसभा प्रमुख सतीश सावंत, यांनी म्हटलेले आहे की नितेश राणे यांनी मागील दहा वर्षांमध्ये या मतदारसंघामध्ये विकास केल्याचा केवळ आभास केलेला आहे. मुठभर ठेकेदारांना त्यांनी श्रीमंत केलं, तर बाकीचे बघितलं आपण तर शेतकरी असेल म्हणा किंवा जलसिंचनचे प्रकल्प असतील म्हणा किंवा अन्य सर्वसामान्यांच्या जीवनाशी निगडीत जे काय प्रश्न असतील ते प्रश्न अद्यापही जैसे थेच आहेत. विकास हवा तर संदेश हवा असे सांगत मशाल निशाणीसमोर आपलं मत टाकण्याचं आवाहनसुद्धा सतीश सावंत यांनी मतदारांना केलेलं आहे. कॅमेरामॅन आनंद तांबेसह राजन चव्हाण, आपला सिंधुदुर्ग news, कणकवली.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.